काय लोक सध्या एवढं सुटलंय. म्हणजे मुख्यमंत्री आपल्याला भारी भेटला एकनाथ शिंदे. हो, साहेबांनी सगळं 75च्या पुढे केलं फुकट, आणि बायका केल्या सगळे हाफ तिकिटाच्या. बायका तर सध्या एवढ्या हिंडायला लागली ती, आरा पुण्याला जा, मुंबईला जा, लातूरला जा, सोलापूरला जा, कोल्हापूरला जा, तुळजापूरला जा, पंढरपूरला जा, अक्कलकोटला जा. लोक एवढी पर्स घ्यायची थोबडावर करून. नवरा बसला घरामध्ये आपल्या भाकऱ्या करत, हे चालली पंढरपूरला चातुर्मासाला. आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हण आहे बघा, घरचा महादेव पाय ताणी आणि बाहेरच्या देवाला घालते पाणी. ती बसला घरात भाकऱ्या करत आणि ह्या आली तुळजापूरला इकडे दर्शन. काय उपयोग त्याचा? महिला केल्या सगळे हाफ तिकीट. हो, अजून आमच्या त्या सरकारने पुन्हा काय ती लाडकी बहीण योजना, 3-3, 4-4 हजार रुपये बायकांना मिळाले. माझ्या बायकोला मिळाली. एवढी खुश आहे सध्या माझी बायको. हो, आम्हाला लाडक्या बहिणीकरता मला पैशाची आवश्यकता नाही आहे, आज आम्हाला सुरक्षेची आवश्यकता आहे. आज गरज नाही आम्हाला पैशाची, पण आज महाराज महिला असुरक्षित आहेत. आज 4-4, 5-5 वर्षाच्या लहान मुलीवर अत्याचार त्या बदलापूरमध्ये होत आहेत, मुंबईमध्ये घटना घडतात, कोल्हापूरला घटना घडतात, अनेक महाराष्ट्रात घटना घडत आहेत. आज आम्हाला सुरक्षेची आवश्यकता आहे. विठ्ठल विठ्ठल.